कोणताही व्यापार किंवा व्यवसायामध्ये आता केवळ पुरुषांची मक्तेदारी राहिली नाही. महिलांमध्ये प्रचंड क्षमता असून योग्य संधी मिळाली तर त्या संधीचे सोने करतात. चंद्रपूर जिल्ह्यातील 3 लक्ष महिला भगिनी महिला बचत गटांशी जुळलेल्या आहेत. या बचत गटांना 292 कोटींचे अर्थसहाय्य करण्यात आले असून चंद्रपूर जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. ही आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. भविष्यातही ही वाटचाल अशीच पुढे जाणार असून बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक स्वातंत्र्याच्या क्षेत्रात चंद्रपूर जिल्हा आदर्श ठरेल, त्यातून आत्मनिर्भरता आणि स्त्री शक्तीचा जागर वाढेल, असा विश्वास राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. चांदा क्लब ग्राउंड येथे जिल्हा प्रशासन व जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाच्या वतीने आयोजित महिला मार्गदर्शन मेळाव्यात पालकमंत्री मुनगंटीवार बोलत होते. यावेळी मंचावर आमदार किशोर जोरगेवार, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, सहाय्यक जिल्हाधिकारी कश्मीरा संखे, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुषमा चौधरी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मीना साळुंखे, गिरीश धायगुडे, पालिका प्रशासन अधिकारी वर्षा गायकवाड, मनपाचे उपायुक्त मंगेश खवले, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी दीपक बाणाईत, नगरपालिकेचे मुख्याधिकारी विशाल वाघ, माविमचे जिल्हा समन्वयक प्रदीप काठोडे, राहुल पावडे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमातून स्त्री शक्तीचे दर्शन झाले असे सांगून पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले, महाराष्ट्राचे वर्णन चांदा ते बांदा असे केले जाते. त्यामुळे चांदा हा राज्यात प्रथमच असला पाहिजे. आपल्या जिल्ह्यात क्षमतेची कुठेही कमतरता नाही. फक्त महिलांना योग्य व्यासपीठ मिळणे आवश्यक आहे. संधी मिळाली की त्याचं सोनं करण्याची क्षमता महिलांमध्ये आहे. महिला बचत गटांना 292 कोटींचे कर्ज वाटप करण्यात आले असून यात चंद्रपूर जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्या जिल्ह्यात 4,70,000 अर्जांना मान्यता देण्यात आली आहे. त्यापैकी 2,75,000 बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमासुद्धा झाले आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत संपूर्ण 4,70,000 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत चंद्रपूर जिल्हा राज्यात पहिल्या 10 क्रमांकात आहे. मात्र अजूनही काही महिलांचे आधार सीडिंग नसल्यामुळे त्यांना लाभ मिळाला नाही. वंचित राहिलेल्या लाडक्या बहिणीला योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी बचत गटांनी सहकार्य करावे. कोणतीही बहीण या योजनेपासून वंचित राहता कामा नये. तसेच ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही. आज दरमहा 1500 रुपये या योजनेत दिले जाते. भविष्यात यात वाढ होणार आहे, असे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आवर्जून सांगितले.
पुढे ते म्हणाले, उद्योगांमध्ये सुद्धा महिलांना आरक्षण देण्यात येत आहे. MIDCमध्ये महिलांना उद्योगासाठी 20% प्लांट आरक्षित ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अनुदानित शाळा, आश्रमशाळेत महिला बचत गट वस्तूंचा पुरवठा करण्यास सक्षम असून बचत गटांना अनेक कामे सरकारने दिले आहे. तसेच शिवणकाम प्रशिक्षण सुद्धा देणे सुरू असून जिल्हा परिषदेचा शाळेचा विद्यार्थ्यांना गणवेश संबंधित गावातच तयार झाला पाहिजे असा आपला आग्रह आहे, असे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जिल्हा अग्रक्रमावर आहे. या योजनेमुळे बहिणी खुश झाल्या असून बहिणींना किमान 100 रुपये रोज मिळावे, म्हणजे महिन्याला 3000 रुपये बहिणींच्या खात्यात जमा व्हावे अशी आपली मागणी आहे. महिलांचं महत्त्वाचा इच्छा पूर्ण करण्यासाठी शासनातर्फे बहिणींना हा सन्मान निधी देण्यात येत आहे. ज्या बहिणींचा अर्जात तांत्रिक कारणामुळे त्रुटी आहे त्या त्वरित दूर कराव्यात अशा सूचना आमदार किशोर जोरगेवार यांनी केल्या.